नमस्ते भारत, आपण बघत आहात WH news आणि IBM TV9. मी विजय खवसे. मी सध्या नागपूरच्या संविधान चौकामध्येच आहे आणि संविधान चौकामध्ये माझ्यासोबत एक युवा कलाकार आहे. त्याची कलाकारी जर तुम्ही बघाल तर तुम्ही सुद्धा थक्क व्हाल. काय कलाकारी आहे ते जरा आपण त्यांची बघूया त्यांच्या व्हिडिओच्या माध्यमातून.
नाही कधीच पटणार नाही ही मनधरणी चतुराई, नाही कधीच पटणार नाही ही मनधरणी चतुराई. बोले टाकून भीम त्या ठाई, बोले टाकून भीम त्या ठाई. जाव जमायचं आपलं नाही, जाव जमायचं आपलं नाही. अशा दमडीच्या पायी माझा समाज विकणार नाही. अशा दमडीच्या पायी माझा समाज विकणार, अशा दमडीच्या पायी माझा समाज विकणार नाही.
मित्रांनो, बघितली ना तुम्ही कला, ही एक आगळी वेगळी कला आहे. आपण संगीतामध्ये अनेक वाद्य तुम्ही बघितले असेल, वाद्य ऐकलं असेल, अनेक वाद्याचे प्रकार आहे. आता तर डिजिटलमध्ये जर इलेक्ट्रॉनिक इन्स्ट्रुमेंट आलेले आहे, पण हे जे मटका या मुलांनी वाजवलेला आहे हे एक विशेष कला आहे आणि तो सध्या नागपुरात आलेला आहे. आणि नागपुरात जो आहे त्यागमूर्ती रमाई जन्मोत्सव जो या ठिकाणी नागपुरात सुरू आहे त्या ठिकाणी तो कार्यक्रमासाठी आलेला आहे. आता त्याच्याकडून आपण जाणून घेऊया. नाव त्याचं बॉबी खरात आहे. जालना जिल्ह्यामध्ये तो राहतो आणि एक उत्कृष्ट अशी अप्रतिम कला आहे. आता ती कला सुद्धा तुम्हाला मी यांच्या माध्यमातून दाखवतो. बॉबी, तुझं WH news स्वागतच आहे. काय थोडा परिचय दे आमच्या दर्शकांना.
आता सर्वांना माझा प्रथम क्रांतिकारी जय भीम. हा म्हणजे पाणी प्यायचा मटका आहे.
बिलकुल. नाही, आधी परिचय दे तुझा.
आणि मी याला मी तेजस खरात, म्हणजे माझ्या यूट्यूब चॅनल, इंस्टाग्राम, FB वरती चॅनल आहे, तर तिचं नाव बॉबी खरात आहे.
नाही, नक्कीच तुम्ही जर बॉबीच्या जर इंस्टाग्रामवर जाऊन जर त्याचे व्हिडिओ जर तुम्ही बघाल ना तर नक्कीच अप्रतिम त्याची कला तुम्हाला बघायला मिळाली. बॉबी, तू एक मला सांग, हे जे कला आहे हे कुठनं तू अवगत केली आणि तुला कसं सुचलं हे की मटक्यावर आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे गाणे वाजवले पाहिजे?
कारण मी पहिले यूट्यूबवर व्हिडिओ बघायचो, पण पहिल्या काळात आपल्या लोकांना नाही का गळ्यात मटकं, वरती झाडू, पाठीला झाडू, डोक्यावर.
बिलकुल, म्हणजे तिथून प्रेरणा घेतली
हा, पहिले आपले मटके फोडण्यात गेले, तर मी थोडं माइंड लावलं की आपण परत जॉईन करून तीच कला आपण दाखवू, वाजवू.
ती वाजवायची. म्हणजे त्या काळात आपल्या नक्कीच समाजाला म्हणजे तोंडाला गडू, कमरेला झाडू लावणे, बघा ही एक खूप मोठी गोष्ट आहे. तो काळ म्हणजे तो काळ आमच्या समाजाला म्हणजे मटकं तोंडाला लावा लागत होतं, म्हणून त्यामधून ते प्रेरणा घेतली आणि ते फोडल्या गेले आणि तेथून तो जमा करून त्या मटक्याला आकार देऊन त्या मटक्याची ते कला सादर करताय, सुरुवात करत आहे.
अजून सुरुवात करत आहे, अजून सुरुवात करत आहे आपल्या जातीची.
नाही का नाही बरं, तू जेव्हा हे तू सगळं करायला लागला तर कसा तुला म्हणजे रिस्पॉन्स कसा मिळाला तुझ्या इंस्टाग्रामवर?
हा, रिस्पॉन्स म्हणजे पहिले कोणी रिस्पॉन्स दाखवला नाही, पण हळूहळू जरा ID माझी ग्रोथ होय आणि मी पण व्हायरल होत आहे तुमच्या सर्वांच्या सपोर्टमुळे.
नक्की.
असंच मला सपोर्ट करत राहा. आणि माझ्या फॅमिलीने पण मला खूप सपोर्ट केला आहे. माझे मम्मी पप्पा, आई वडील, माझे फ्रेंड वगैरे सर्वजण, त्यांना पण खूप सपोर्ट केला आहे मला सर्व गोष्टीमध्ये. आणि मी जॉब करून पण सर्व गोष्टी करतो.
बरं, आता सध्या आता काय करतो तू?
आता मी सध्या फर्स्ट इयर झालंय माझं. मी छोटा मोठा जॉब करतोय 2-3 तासाचा आणि त्याच्यामध्ये हे पण करतोय.
याला कसा काय वेळ देतो मग तू?
याला मी रात्रीच वेळ देतो. रात्री मी 2-3 तास वाजवतो याला.
बरं, तुझे काही महाराष्ट्रात असे स्टेज प्रोग्राम वगैरे झाले का काही?
झाले औरंगाबादमध्ये झालेले, आता हे नागपूर, चंद्रपूरमध्ये झालेले, कोल्हापूरमध्ये झालेले, बस भरपूर ठिकाणी झालेले, पण एवढं जरा माहिती नाही की.
नाही, बिलकुल. म्हणजे तुला प्रोग्राम मधून म्हणजे लोकांनी उत्साहित केलं असेल.
हा, खूप उत्साहित केलं मला लोकांनी, खूप सारा सपोर्ट भेटला लोकांचा, खूप सारे फाईन फॉलोईंग झाले, खूप छान वाटत आहे एवढं मी व्हायरल होते ते.
म्हणजे महाराष्ट्रात तरी असं वाद्य कोणी वाजवणार नाही, एकमेव तूच.
नाही, असं कोणी वाजवत नाही वाद्य. हा, एक पण मीच आहे.
नक्कीच.
आणि मी आता लवकरच सर्वांना म्हणजे क्लासेस वगैरे चालू करेल, याच्यात सर्वांपर्यंत पोहोचेल. माझी टीम पण येऊन जाईल लवकरात.
काही तुला असं म्हणजे हे वाद्य वाजवतो तुझं अति एकदम अप्रतिम, तू असं हे वाद्य वाजवतो, तुला काही मग काही मोठ्या संगीतकाराकडून विशेष एखाद्या गाण्यामध्ये वाजवण्याचा काही चान्स मिळाला नाही का?
नाही, अजून तर मिळाला नाही, अजून तर काही मिळाला नाही, पण हो, देवाच्या कृपेने, आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कृपेने लवकरच भेटावं, आहे का नाही?
ऑफर वगैरे मिळालं नाही का? नक्कीच.
तर नक्कीच मित्रांनो, ही जी मटक्याची जे संगीत जे आहे जास्त साऊथच्या संगीतमध्ये वापरल्या जाते, पण बॉबींनी जे काम केलेलं आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या गाण्यावर त्यांनी ते वाजवलेलं आहे.
काय माहिती आता भेटेल.
आता प्रत्यक्षात त्याच्याकडून आपण हे वाजवूनच घेऊया. थोडं एक झलक आमच्या दर्शकांना दाखव.
माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लावील रामान, माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लावील रामान, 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 माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लावील रामान.
नक्कीच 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 तुम्ही बघितलं असेल, माझ्या भीमाच्या नावानं कुंकू लाविल रमानं या गीतावर त्यांनी आपलं ही मटका जो आहे तो वाजवलेला. पुन्हा एकदा वाजवून दाखव.
माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लावील रामान, माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लावील रामान, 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 माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लावील रामान.
नक्कीच तुम्ही बघू शकता एक मडकं आणि एका मडक्यामधून अनेक प्रकारचे ते साऊंड निघत आहे. खरोखरच ही एक कलाच आहे. हे सांग मला, हे कला तुला कुठून अवगत झाली?
मला कला कुठं अवघड झाली तर मी पहिले यूट्यूबवर व्हिडिओ बघायचो.
हा हा
तर हे याला आपण साधं पाणी प्यायचं मटका आहे हा.
बिलकुल साधं पाणी प्यायचं.
हा, आणि याला साऊथ त्यांच्या तिकडे भाषेत मग याला घटम बोलतात.
गटम.
साऊथकडे जास्त वाजवलं जातं त्याला लिरिक्सवर.
हा हा
आपण इथे सॉंगवर वाजवतो मी मटका. हे पाणी प्यायचं मटका आहे बस.
हा पाणी पिण्याचं मटकं वाजवण्यात उपयोगात आलेलं आहे.
हा, उपयोगच चालला आता.
बरं, हे सांग तू, हे जे तुझे बोट वगैरे आहे याचा काही त्रास नाही होत का मग तुला?
त्रास होतो ना, बोटवरनं पूर्ण माझे फुटलेले आहे बोट माझे पूर्ण.
हो हा
खूप त्रास होतो, पण हे पट्टी लावल्यावर थोडं होऊन जाते ऍडजस्ट.
हा
पण आपल्या बापाने आपल्यासाठी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्यासाठी एवढं मोठं संघर्ष केलंय, आपण त्यांचे विचार घेऊन थोडंफार तर त्यांच्यासाठी काहीतरी करू शकतो ना.
हा म्हणजे या गाण्यामधून तू प्रबोधन करण्याचा तुझा संकल्प आहे.
थोडं म्हणजे हा, आपले थोडंफार झालं चालतंय. त्यांनी आपल्यासाठी एवढं मोठं करून गेलंय, आपण त्यांच्या नावावर एवढं नाही करू शकत.
नाही, बिलकुल. असे किती गाण्यावर तू याच्यामध्ये कंपोजिंग केलं आहे?
सर्व गाण्यावर ऑलराऊंडर गाणे येतात मला वाजवता, सर्व गाणे वाजवतो मी, पण माझे असं बोलता येत नाही, मला गाणं वाजवता येत नाही, अजून ट्राय नाही केलं कधी. हे फर्स्ट टाइम ट्राय केलं मी.
अच्छा, <laughs> म्हणजे फक्त तू प्रोग्रामामध्ये फक्त म्युझिक गाणं वाजवत.
हा, म्युझिकवर गाणे वाजवतो फक्त मी.
हा, आज तू गाणं पण बोलला.
आज मी लाईव्ह गाणं पण बोललो.
अरे वा.
नक्कीच तुला शुभेच्छाच आहेत. आणखी कुठल्या गाण्यावर म्हणजे तू चांगलं वाजवू शकतो? दुसरा
आणखी कुठल्या पण गाण्यावर वाजू शकतो, पण मला गाणे म्हणजे एवढे म्हणजे पाठ नाही आहे गाणे.
तसं पण म्युझिक वाजवू शकतो ना तू?
हो, वाजू शकतो ना.
बिलकुल वाजव.
समजा असं झाले आता लावणी, लावणी कशी वाजवणार लावणी?
हा, लावणीचा बिलकुल लावणीचा बघूया, कारण लावणी महाराष्ट्राचीच आहे. लावणी आणि मटक्याचा तो.
हा, तर लावणीवर वाजव. हा, नक्की.
क्या बात आहे, वा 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 वा, खूप बढिया. क्या बात आहे. बघा तुम्ही म्हणजे ढोलकीला दोन पाते असतात आणि दोन पात्यातून ते आवाज निघतात, पण मात्र या ठिकाणी तर एकच मटका आहे. पण उत्कृष्ट असं लावणीचं जे संगीत आहे बॉबीनं या ठिकाणी वाजवलेलं आहे. नक्कीच हे सगळं जे म्हणजे ताल वगैरे सूर याच्यामध्ये हे कसं काय तुला साधलं?
हा आपला ठेका आहे आणि हा बेस आहे.
बेस आहे.
हा, ते ठेकातून बेस वाजवला म्हणजे त्याला मॅच करावं लागतं.
अच्छा अच्छा अच्छा. हा,
हा, पहिले गाणे ऐकावं लागतात 2-3 वेळा, मग मॅच करायला होऊन जातं माझ्याकडून.
गाणे कुठून ऐकतो तू?
गाणे अशी युट्यूबवर बघून ऐकतो मी, हेडफोन वगैरे घेऊन.
अच्छा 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 अच्छा,
बस 1-2 वेळा गाणे ऐकतो मी.
बरं बरं ठीक आहे. हे आता तू लावणी याच्यामध्ये वाजवलेलं आहे, काही साऊथच्या गाण्यामध्ये काही तू वाजवता? कारण ही जे
नाही म्हणजे साऊथकड म्हणजे ते लिरिक्सवर वाजवतात ना, म्हणजे गाण्यावर वाजवत नाही.
हा हा
तर आपल्याला त्यांच्यासोबत इम्पॉसिबल आहे वाजवणं त्यांचं.
अच्छा
त्यांचे इन्स्ट्रुमेंट अलग आहे, ते म्हणजे अलग धातूचं बनलेलं आहे, घटम त्याला बोलतात आणि आपण इकडे मटकं बोलतात.
हम्म, अच्छा, ते मटकं बोलतात.
हा, ते अलग धातूचं बनलेलं आहे.
हम्म
ते ते तिकडचे लोक वाजवतात त्यांच्या हिशोबाने लिरिक्सवरती.
हम्म हम्म हम्म,
तर गाण्यावरती अजून कोणी नाही वाजवलंय, तर मी गाण्यावरती वाजवलं तर मी ट्राय केलंय मटका आणून.
अच्छा अच्छा. नाही नाही, बिलकुल नाही. साऊथचं जे संगीतमध्ये जे मटके वाजतात ना, त्याच्यावर ट्राय नाही केलं का?
हा हा, त्याच्यावर म्हणजे ते तर खूप महाग आहे मटका, हे तर 150-200चा मटका.
हम्म. बरं, याच्यामध्ये तुला जसं कव्वालीमध्ये
हा
वाजवल्या, आता जसं तू लावणी वाजवून दाखवलं, जसं कव्वालीचं जर वाजवत असलं याच्यावर वाजवू शकते का?
हा, कव्वालीचं वाजवू शकतो ना, ते गाणं नाही का चला चला मेरे ताज का संदल, ते पण वाजू शकतो ना.
हो, चला चला मिरचा, बिलकुल वाजून दाखव मग. नक्कीच मित्रांनो बघा, आणखी एक कव्वालीवर सुद्धा आपण त्यांचं एक संगीत ऐकूया. वाजव.
ए चला चला रे चला मेरे ताज का संदल, ओ चला चला रे चला मेरे ताज का संदल.
नक्कीच हे बघू शकता आपण, ही जी कला आहे ही काही साधारण कला नाही आहे. आणि एका इन्स्ट्रुमेंटवर, म्हणजे ती इन्स्ट्रुमेंटही नाही म्हणावं त्याला, मटकं, एका मटक्यावर तो एवढं गाणे वाजवतो बॉबी. आणि विशेष म्हणजे त्याच्या हा बोटाची जी कला आहे तो बोटावर सगळी हे कला करतो. तर नक्कीच बॉबी तुझं स्वागतच आहे. आणि काय तू आपल्या दर्शकांना तू सांगशील, महाराष्ट्रातल्या दर्शकांना, भारतातल्या दर्शकांना, नक्कीच ही तुझी कला जी आहे आणखी मोठी कला होण्यासाठी दर्शकांना काय सांगशील?
मी एवढंच बोलेल की भरभरून सपोर्ट करा. मी असंच तुमच्यासमोर काही ना काही वेगळं वेगळं आणत राहील. सर्वांना माझा सपोर्ट आहे आणि काही हेल्प असली तर मला नक्की कॉल करा. मी कधी पण तुमच्या पाठीशी आहे.
नाही, याच्यामध्ये पण तुला आणखी काय शिकण्याची इच्छा आहे मग?
ह्याच्यामध्ये आणखी म्हणजे क्लास वगैरे घेईल, माझ्या मागे पण कोणी वाजावं की मी एकटा समोर नाही जाऊ, कोणाला माझ्याबद्दल म्हणजे संधी भेटली पाहिजे माझ्यामुळे पण वाजवायला.
हा हा बिलकुल.
तर आपण एक टीम बनवू वाजवण्याची, मटका वादक.
म्हणजे मटकाचा पहिला गुरु म्हणजे बॉबी,
हा <laughs> हा तेच पहिला
नंतर मग महाराष्ट्रात टीम तयार करायची आणि भगवान गौतम बुद्ध आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्ण विचाराचा प्रसार मटक्याच्या माध्यमात.
ते आहे लवकर. हा, पूर्ण विचाराचा प्रसार मटक्याच्या माध्यमातून करण्यात येईल, सर्वांना सर्वांवर पोहोचू आपण.
हा,
बस एवढंच बोलतो मी.
नाही, बाबासाहेब आंबेडकर सुद्धा जात होते तर तेव्हा ते एक मटक्याच्या पाण्यासाठी ते एक किस्सा आहे, ते तुला माहित आहे का?
हा, ते नाही माहिती मला सध्या, पण बघावं लागेल.
अच्छा अच्छा, बरोबर.
एवढं काय व्हिडिओ भेटले नाही मला.
अच्छा अच्छा, हा.
हे व्हिडिओ खूप शोधून काढले मी तेव्हा भेटले मला.
पण प्रयत्न चालू आहे तुझा शोधण्याचा.
प्रयत्न चालू आहे. मी 1-1.5 वर्षापासून वाजवत आहे हा.
अच्छा अच्छा अच्छा
तरी पण लवकर मी शिकायचा प्रयत्न केला याच्यामध्ये आणि मी स्वतः शिकलो ना, कोणाकडे गेला नाही, मी स्वतः शिकलो.
अच्छा, म्हणजे तू कुठं कोणाकडे गेला नाही? हा
युट्यूबवर बघून स्वतः शिकलो. मी पहिले आमच्या इथे म्हणजे ढोलपथक वाजवायचो मी, ढोलपथकमध्ये ताशा वाजवायचो, म्हणजे कराटे क्लास, स्केटिंग वगैरे पूर्ण येत आहे मला.
हा, ढोल पथक पाहिजे.
पण याच्यामध्ये जास्त इंटरेस्ट घेतला मी.
अच्छा, नाही
म्हणलं आपण काहीतरी नवीन करू, लोकांना जरा नवीन वेगळं दाखवू काहीतरी, जे आपण म्हणजे जे कोणी केलं नाही ते आपण करू.
नाही, बिलकुल. बरं, तुझं इंस्टाग्रामचं दर्शकांना सांग आणि युट्यूबचं पण सांग, म्हणजे दर्शक जे आहे आमचे दर्शक तुला ते फॉलो करते.
माझं युट्यूबवर चॅनल आहे तेजस खरात म्हणून आणि इंस्टाग्रामवर आहे बॉबी खरात आणि FBवर पण बॉबी खरातच आहे.
निश्चितच तेजस खरात या नावाने यूट्यूब आहे, तुम्ही यूट्यूब चॅनलला भेट द्या आणि याच्या चॅनलला सुद्धा तुम्ही सबस्क्राईब करा. आणि इंस्टाग्रामला जे बॉबी खरात म्हणून यांचं एक इंस्टाग्राम आहे, त्या इंस्टाग्रामला सुद्धा जा, कारण हा नवीन कलाकार मुलगा आहे आणि याची कला सुद्धा नवीन आहे. महाराष्ट्रामध्ये मटक्यावर संगीताची लय देणे ही काही साधी गोष्ट नाही आहे, पण ते बॉबी खरातनं हे साध्य केलेलं आहे आणि म्हणूनच आज जो आहे आज नागपूरमध्ये त्याच्या मोठ्या मंचवर जे आहे आज कार्यक्रम होणार आहे. तर नक्कीच आमच्या WH न्यूजच्या बॉबीला शुभेच्छा आणि तुम्ही सुद्धा बॉबीच्या या इंस्टाग्रामला आणि यूट्यूब चॅनलला लाईक करा आणि शेअर करा आणि त्याला फॉलो करा. नक्कीच आपला हा युवक जो आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तथागत भगवान गौतम म्हणजे बहुजन विचाराचे जे नेते आहेत त्यांच्या विचारांचा प्रचार आणि प्रसार तो या मटक्याच्या माध्यमातून करेल आणि नक्कीच तुम्हाला सुद्धा याची जे मटक्याची संगीत आहे ते तुम्हाला सुद्धा आवडेल. म्हणून नक्कीच या बॉबीला सपोर्ट सुद्धा करा तुम्ही आमच्या WH न्यूजच्या माध्यमातून आणि मी IBM TV 9च्या माध्यमातून सुद्धा करतो. बॉबी, तुला WH news आणि IBM TV 9च्या शुभेच्छा. नक्कीच तुझी जी कला आहे ही कला अविरत राहो.
तुम्हाला पण दादा शुभेच्छा, thank you so much.
जय भीम, नमो बुद्धाय.
जय भीम, नमो बुद्धाय.
तर बघत राहा WH news, IBM TV 9. Like करा, सबस्क्राईब करा. जय भीम, नमो बुद्धाय.